नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य बघा साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महात्मा फुले यांचं जन्मगाव असलेलं कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महात्मा फुले यांचं जन्मगाव असलेलं कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कटगुण विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आशिया खंडामधली मेकॉंग ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहत नाही? बघा आशिया खंडामधली मेकॉंग ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आशिया खंडामधली बघा मेकॉंग ही नदी मलेशिया या देशामधून ती वाहत नाही. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जगाचा मानव विकास निर्देशांक आणि मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था खालीलपैकी कोणती संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, जगाचा बघा मानव विकास निर्देशांक आणि मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था म्हणजेच U N D P या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, जनगणमन हे राष्ट्रगीत खालीलपैकी कोणत्या मूळ भाषेमध्ये लिहिले? जनगणमन हे बघा हे भारताचं राष्ट्रगीत खालीलपैकी कोणत्या मूळ भाषेमध्ये लिहिलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जनगणमन हे भारताचं बघा राष्ट्रगीत बघा बंगाली या मूळ भाषेमध्ये ते लिहिलेलं आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील the guide हे पुस्तक विद्यार्थी मित्रांनो आर के नारायण यांनी ते लिहिलेले एक प्रसिद्ध पुस्तक आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अयोध्या हे शहर विद्यार्थी मित्रांनो शरयू नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, ईडन गार्डन हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा ईडन गार्डन हे क्रिकेटचं स्टेडियम विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा ईडन गार्डन विद्यार्थी मित्रांनो कोलकाता या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील Leo Tolstoy War and Peace या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, अस्तंबा हे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अस्तंबा हे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अस्तंबा डोंगर विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामध्ये ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मिठाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा मिठाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा सर्वात जास्त बघा मिठाचं उत्पादन हे गुजरात या राज्यामध्ये होत असते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, दाचीगम हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा दाचीगम हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दाचीगम हे राष्ट्रीय उद्यान जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक ओझोन दिवस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सोळा सप्टेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो ओझोन दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीलक्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? बघा नीलक्रांती विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामधली ती क्रांती आहे? नीलक्रांती. बघा नीलक्रांती विद्यार्थी मित्रांनो मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कळसुबाई हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा कळसुबाई हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कळसुबाई हे शिखर अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, घटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा सर्व न्यायालयावर बंधनकारक असतो? बघा खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा सर्व न्यायालयावर बंधनकारक असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कलम एकशे एकेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिप्सच्या पॉकेटमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? बघा चिप्सच्या पॉकेटमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील चिप्सच्या पॉकेटमध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने नायट्रोजन हा वायू भरलेला असतो.
बघा प्रश्न क्रमांक अठरा बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामधला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा म्हणजेच नागपूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहे? जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जोगेश्वरी लेणी विद्यार्थी मित्रांनो मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, जागतिक पुस्तक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा जागतिक पुस्तक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जागतिक पुस्तक दिन? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, तेवीस एप्रिल या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक पुस्तक दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा जव्हार हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत गाडगे महाराजांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं? बघा संत गाडगे महाराजांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, संत गाडगे महाराजांचं जन्मगाव या ठिकाणी शेंडगाव हे त्यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पहिले जैवतंत्रज्ञान धोरण राबवणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा जैवतंत्रज्ञान धोरण राबवणारे भारतामधलं बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य विद्यार्थी मित्रांनो जैवतंत्रज्ञान धोरण राबवणारे महाराष्ट्र देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर या ठिकाणी वसलेलं नाही? बघा गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते या ठिकाणी शहर वसलेलं नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रे विद्यार्थी मित्रांनो संगमनेर हे शहर विद्यार्थी मित्रांनो गोदावरी नदीच्या काठावर नाही. बाकी सर्व शहरे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी नदीच्या काठावरची शहरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता एक या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा खालीलपैकी कोणता या ठिकाणी एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो चार राहील, कोयना या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाला नगदी पीक असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या एका पिकाला नगदी पीक असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कापूस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कापूस या पिकाला नगदी पीक असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, कोयना ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कोयना ही नदी विद्यार्थी मित्रांनो कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? बघा, खालीलपैकी कोणते शहर विद्यार्थी मित्रांनो ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते? ग्रीन सिटी. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, नागपूर या शहराला ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून झालेली आहे? गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून ती झालेली आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यामधून झालेली आहे? बघा, चंद्रपूर जिल्ह्यामधून विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजिंठा लेणी पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, अजिंठा लेणी खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अजिंठा लेणी विद्यार्थी मित्रांनो वाघूर नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरपंच आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाला देतो? सरपंच आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतो? बघा, सरपंच आपल्या पदाचा राजीनामा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंचायत समिती सभापती यांच्याकडे सरपंच आपल्या पदाचा राजीनामा हा देत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्मभूषण हा देशामध्ये पुढीलपैकी कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च प-, पद्मभूषण हा देशामधील खालीलपैकी कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? बघा, भारतरत्न, पद्मविभूषण आणि पद्मभूषण म्हणजे पद्मभूषण हा देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या ठिकाणी सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the promise land या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The promise land या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, Barack Obama the promise land या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मॉरिशस या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, मॉरिशस या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती राजधानी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पोर्ट लुईस हे मॉरिशस या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये लाल रंगाचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमध्ये लाल रंगाचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मंगळ हा ग्रह विद्यार्थी मित्रांनो लाल रंगाचा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक कर्करोग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक कर्करोग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चार फेब्रुवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक कर्करोग दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामधील खालीलपैकी कोणत्या पेशी असतात ज्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? खालीलपैकी कोणत्या पेशी असतात रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पांढऱ्या रक्तपेशी. विद्यार्थी मित्रांनो मानवी शरीरामध्ये या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी किती जिल्ह्यामधून वाहते? बघा गोदावरी ही नदी महाराष्ट्रामधून महाराष्ट्रामधील खालीलपैकी एकूण किती जिल्ह्यामधून वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील महाराष्ट्रामधील एकूण आठ जिल्ह्यामधून ती वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? खानापूरचे पठार. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील खानापूरचे पठार विद्यार्थी मित्रांनो सांगली या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खांदेरी आणि उंदेरी हे खालीलपैकी काय आहेत? बघा खांदेरी आणि उंदेरी ही खालीलपैकी काय आहेत? बघा खांदेरी आणि उंदेरी विद्यार्थी बेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नांदेड आणि परभणी जिल्ह्यामधील डोंगर रांगांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा नांदेड आणि परभणी जिल्ह्यामधील डोंगर रांगांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना निर्मळचे डोंगर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? दरकेसा टेकड्या. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दरकेसा टेकड्या विद्यार्थी मित्रांनो गोंदिया या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रवरा, सिंदफणा आणि दुधना या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा प्रवरा, सिंदफणा आणि दुधना या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला ओळखतात? बघा आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून लॉर्ड मेयो यांना या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतची दुसरी लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा पानिपतची दुसरी लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी ही झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन पंधराशे छप्पन मध्ये पानिपतची या ठिकाणी दुसरी लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा पुणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण बघा कार्निवल हा सण विद्यार्थी मित्रांनो गोवा या राज्यामध्ये तो प्रामुख्याने साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोल घुमट विजापूर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा गोल घुमट विजापूर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा गोल घुमट विद्यार्थी मित्रांनो विजापूर हे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, मॅन ऑफ पीस हे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीचं या ठिकाणी टोपण आहे? बघा मॅन ऑफ पीस हे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीचं टोपण? मॅन ऑफ पीस बघा मॅन ऑफ पीस असे विद्यार्थी मित्रांनो लाल बहादूर शास्त्री यांना या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला होता? बघा गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? गुरुत्व आकर्षण बघा गुरुत्व आकर्षण सिद्धांत विद्यार्थी मित्रांनो न्यूटन यांनी तो मांडला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा हैदराबाद हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा हैदराबाद हे शहर विद्यार्थी मित्रांनो मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमोनिया हा वायू हवेच्या खालीलपैकी कोणत्या पद्धतीने गोळा करतात? अमोनिया हा वायू हवेच्या खालीलपैकी कोणत्या पद्धतीने गोळा करतात? बघा अमोनिया हा वायू विद्यार्थी मित्रांनो हवेच्या हेबर या पद्धतीने तो गोळा करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानझडी वृक्षाची वने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने? बघा पानझडी वृक्षाची वने बघा पानझडी वृक्षाची वने विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने विदर्भामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांद्याचं सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा खालीलपैकी कोण? कांद्याचं सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा नाशिक जिल्हा विद्यार्थी मित्रांनो कांद्याचं सर्वाधिक उत्पादन करणारा हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यामध्ये चुनखडीच्या खाणी बघा चुनखडीच्या खाणी सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चुनखडीच्या खाणी बघा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त चुनखडीच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? बघा शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? शिलाँग. शिलाँग ही विद्यार्थी मित्रांनो मेघालय या राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गलवान नदीचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेश? बघा गलवान नदीचे क्षेत्र बघा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये गलवान नदीचे क्षेत्र?
बघा गलवान नदीचे क्षेत्र विद्यार्थी मित्रांनो लडाख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधले पहिले पुस्तकाचं गाव म्हणजे भिल्लार हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा पहिले पुस्तकाचं गाव म्हणजे भिल्लार हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी भिल्लार हे विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाचं गाव बघा सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक साठ बघा, आपत्ती निवारण दल स्थापन करणारा बघा आपत्ती निवारण दल स्थापन करणारा बघा महाराष्ट्रामधील पहिला जिल्हा खालीलपैकी कोणता? आपत्ती निवारण दल स्थापन करणारा महाराष्ट्रामधील पहिला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर जर माहीत असेल तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो असेच तुम्हाला पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व या ठिकाणी I am P अठरा पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सर्व या ठिकाणी पी डी एफ लगेचच्या लगेच पाठवले जाते. त्यामध्ये सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.